नमस्कार, आज आपण satara जिल्ह्यातील या मुख्य रस्त्यावरती आलो आणि जाणून घेणार आहोत तिथल्या नागरिकांचा कल, यांना काय वाटतं, शिवेंद्रसिंहराजे भोसले का अमित कदम? थोडक्यात काय सांगाल तुम्ही, या satara नगरीचा विकास कोणी केला आणि येणारा आमदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला थोडक्यात याबाबत?
सर्व जनतेच्या मनात फक्त शिवेंद्रराजे भोसले आहे आणि त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती अवश्य मिळणार आहे आणि 100% दोन्ही महाराजांचं मनमिलन आहे, त्यामुळं सातारची जनता दोन्ही महाराजांनाच आशीर्वाद देणार आहे.
काय वाटतं येणारा आमदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला थोडक्यात, शिवेंद्रसिंहराजे भोसले का अमित कदम? मोठ्या प्रमाणात काटेची टक्कर आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, काय सांगाल तुम्ही, साताऱ्याचा विकास कुणी केला?
बाबाराजे.
काय म्हणजे बाबाराजेच का?
त्यांनीच satara सगळं केलंय ना.
काय वाटतं तुम्हाला की साताऱ्याचा विकास कोणी केला, येणारा आमदार कसा असावा?
बाबा महाराजांनीच विकास केला चांगला. पहिल्यापासून त्यांनी satara जावलीमध्ये चांगली कामं केलेत.
satara जावलीमध्ये चांगली काम.
हो, चांगली चांगली कामं केली.
काय तुम्ही सांगाल, येणारा आमदार कसा असावा तुमच्या दृष्टिकोनातून सातारकर म्हणून?
आमचं एकच मत आहे शिवेंद्र बाबांना, बाकी कोण नाहीत, दुसरं कोण येऊ शकत नाही.
का शिवेंद्र बाबाच का तुम्हाला पाहिजे?
शिवेंद्र बाबांनी आता जावली तालुक्यात बघा तुम्ही रस्ते वगैरे सगळे, आता आम्ही महाबळेश्वरला जातो त्यावेळेस रस्ते पूर्व पहिले एकदम खराब होते, आता रस्ते बघा सर्व रस्ते एकदम व्यवस्थित आहेत सगळे रस्ते एकदम. साताऱ्यात पण विकास त्यांचा भरपूर आहे.
साताऱ्यात विकास भरपूर आहे यांनी सांगितलं, सातारकरांनी सांगितलं की साताऱ्यात विकास भरपूर आहे आणि याच माध्यमातून शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना यांची पसंती मिळत आहे. आपल्याबरोबर अजूनही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय मत व्यक्त कराल, साताऱ्याचा विकास कोणी केला, येणारा आमदार कसा असावा, तुम्हाला काय वाटतं?
साताराचा विकास आमदार छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी केलेला आहे. आणि खरं म्हणजे त्यांचं काम म्हणजे असं आहे की रोज उठून आपल्या पाठपुरावा घेऊन आपल्या मतदारसंघात जाऊन त्यांनी जे काम केलेलं आहे, बहुतेक मेढा रस्ता म्हणा, तुमचं <clears throat> काचचं बघा, काचचे रस्ते म्हणा, हे जे काम केलेलं आहे, पूर्वी जे ॲक्सिडेंट होत होते कासला, ते आता फार प्रमाण कमी झालेलं आहे त्यांचं.
फार प्रमाण कमी झालं यांनी सांगितलं. याच माध्यमातून आज जाणून घेणार आहोत या satara नगरीचा विकास कोणी केला आणि त्याच पद्धतीने येणारा आमदार कसा असावा. अजूनही नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. बाबा, काय सांगाल तुम्ही, या satara नगरीचा विकास कोणी केला आणि येणारा आमदार कसा असावा, कोण वाटते तुम्हाला?
बाबा महाराज शिवेंद्रराजे भोसले.
शिवेंद्र यांनी विकास केला का साताऱ्याचा?
केला की.
साताऱ्याचा विकास केला.
केला.
तुम्ही आता वयस्कर आहे, वयोश्री योजना असो किंवा विविध योजना असो, साताऱ्यात आल्या का?
मला तर आली नाही.
आली नाही तुम्हाला? बरं, अर्ज केलाय म्हणजे येईल तुम्हाला, येईल.
मी केला अर्ज.
तुम्ही काय सांगाल बाबा की satara नगरीचा विकास झाला का?
झाला की, चांगला झाला, चांगला झाला.
चांगला झालाय. आणि मग जे आता साताऱ्यात जे राजधानी satara समजला जातो, हा तर शिवेंद्रसिंहराजे भोसले तुम्हाला पाहिजेत का अमित कदम पाहिजेत?
नाही, आम्हाला शिव बाबा महाराज पाहिजे.
बाबा महाराज पाहिजे, म्हणजे तेच पुढचे आमदार हवेत तुम्हाला.
आमदार आमदार.
रिक्षावाल्यांबरोबर आपण बोलत आहोत आणि काय वाटतं तुम्हाला येणारा आमदार कसा असावा ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, येणारा आमदार कसा असावा, थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
शिवेंद्रराजे भोसले.
शिवेंद्रराजे भोसले. का शिवेंद्रराजे भोसले?
चांगलं काम बिम करतात, सगळ्यांची मदत करतात.
सगळ्याची मदत करतात. तुम्ही काय सांगाल, एक रिक्षावाले म्हणून साताऱ्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने म्हणतो?
एक रिक्षावाला म्हणून एक आमदार आम्हाला असा आहे शिवेंद्र महाराज की ज्यांनी आमचे रिक्षाचे प्रश्न भरपूर सोडवलेत. आमचे मीटरचा प्रश्न होता, 30चा मीटर करायचा होता. RTO collector ऑफिसला स्वतः येऊन भेटून आमच्या गाडीत रिक्षात बसून कलेक्टरला भेटले, RTO ऑफिसला भेटले, RTO साहेबांना भेटून आमचा मीटरचा प्रश्न त्यांनी सोडवलाय. जागोजागी जिथं रिक्षा थांबवायचा प्रश्न आहे त्यांनी ते बी सोडवलेला आहे. आमच्या रिक्षावाल्यांचा पूर्ण सहकार्य हे शिवेंद्र महाराजांना असणार.
शिवेंद्र महाराजांना यांनी सांगितलं पूर्णवर रिक्षा सहकार्य असणार. काय सांगाल तुम्ही, एक रिक्षा चालक मालक म्हणून साताऱ्यात फिरत असताना विकास झाला का साताऱ्याचा?
विकास बऱ्यापैकी केलेला आहे त्यांनी. विकास ठेवलाच नाही त्यांनी करण्याचा, कारण त्यांच्यासारखा आमदार हे पाहिजे साताऱ्याला.
साताऱ्यात त्यांच्यासारखा आमदार पाहिजे यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल की या नगरीचा, satara नगरीचा राजधानी समजली जाते, या राजधानीचा विकास झाला का?
महाराज साहेबांना प्रथम मी मावळा म्हणून एक मुजरा करतो आणि महाराज साहेब म्हणून नाही की आपला एक जवळचा, आपला एक हक्काचा माणूस, हक्काचा राजा म्हणून आम्ही त्यांना आजपर्यंत समजलेलं आहे आणि समजणारच आहे. त्यांच्यामुळं त्यांचे कसं आहे माहिती आहे का, सकाळी ऑफिसला बोलवणे, तुमच्या काय समस्या असतील ते सांगायच्या, रिक्षावाल्याच्या असू दे, सर्वसामान्यांच्या असू दे किंवा अजून कुठल्याही जरी तो विरोधक असू दे नाहीतर कुणी असू दे, त्यांच्या ज्या वाड्यावर जातो, सूरच्या बंगल्यावर जे जातो, त्यांचं काम झाल्याशिवाय राहत नाही. आणि बाबा महाराजांसारखा दुसरा आम्हाला कोण इथं उमेदवार सुद्धा बाबा महाराजांनी केला.
साताऱ्याचा विकास शिवेंद्रराजेंनी केला. काय सांगाल तुम्ही? त्यांनी सांगितलं बाबा महाराजांनी विकास केला, येणारा साताऱ्याचा आमदार कसा असावा?
त्यांनी सांगितलं ती बरोबर आहे. महाराजांनी विकास केलेला आहे आणि दिवसभरात आम्हाला satara सिटीमध्ये महाराज 2 ते 3 वेळा दिवसात आमचे परिचय आहेत, चांगले चांगले परिचय आहेत आमचे चांगले.
परिचय म्हणजे येणारा आमदार या satara तालुक्याचा शिवेंद्र बाबाच असावा असं तुम्हाला
शिवेंद्र बाबा असणार, शिवेंद्र बाबा महाराज असणार आणि ते एक नंबर त्या दिक्क्याने सीट येणार आहे.
थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय वाटतं तुम्हाला सातारकर म्हणून या satara नगरीचा येणारा आमदार कसा असावा, थोडक्यात काय सांगाल?
satara नगरीत येणारा आमदार आमचे शिवेंद्र महाराजांसारखा असावा. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आमच्या साताऱ्याचं नेतृत्व करायचं आहे आणि त्यांनी जेवढं मुस्लिम समाजाबद्दल किंवा satara शहराबद्दल जेवढं त्यांनी कार्य केलेलं आहे आणि ते कौतुकास्पद आहे.
काय सांगाल तुम्ही, येणारा आमदार कसा असावा, शिवेंद्र राजे भोसले का अमित कदम?
नाही, प्रथम म्हणजे तुम्ही ज्या अमित कदमचं नाव घेतलं त्यांना आम्ही ओळखतच नाही. ते काळेत का गोरेत अजून तर बघितलंच नाही आम्ही. आम्हाला एकच कळतं की साताऱ्यात दोन छत्रपती आहेत, एक उदयनराजे, दुसरे शिवेंद्रराजे. उदयनराजेंचं तर इलेक्शन झालेलं आहे, आम्ही जर मुस्लिम समाज त्यांच्या मागं राहिलो, युवक बी राहिलो. आता राहिला आहे विषय शिवेंद्रराजेंचा. शिवेंद्रराजेंचं काम, त्यांचं कामच बोलतं इथं. युवकांसाठी ते केलेलं काम, रस्ता असू दे, पाण्याचा प्रश्न म्हणजे वॉर्डातला पाण्याचा प्रश्न असू दे, उल्लेखनीय काम आहे मुस्लिम समाजासाठी.
उल्लेखनीय काम यांनी सांगितलं. येणारा आमदार कसा असावा, तुम्हाला काय वाटतं की युवक म्हणून आणि सातारकर म्हणून?
100% छत्रपती शिवेंद्रराजेंसारखा.
का शिवेंद्रराजेच का तुम्हाला पाहिजे?
कारण त्यांच्यामुळे आज आम्ही satara जिल्ह्यात दोन्ही महाराजांमुळे सुखी आहे. त्यांच्यामुळं काही अडचण नाही आहे आम्हाला आणि त्यांनी साताऱ्याचा विकास पण खूप केला आहे. त्यामुळं आम्हाला तर छत्रपती शिवेंद्रराजेंशिवाय छत्रपती उदयनराजेंशिवाय दोन्ही कोण दिसत नाही, दोनच आम्हाला माहीत फक्त.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही छोटीशी प्रतिक्रिया द्या की साताऱ्यामध्ये तुम्ही काम करत असताना कायदा सुव्यवस्था ही राखली जाते का? तुम्ही मुस्लिम समाजाच्या माध्यमातून काही प्रमाणात मोर्चे घोषणा या मराठा क्रांती मोर्चाच्या या काय फरक पडला का साताऱ्यात? काय वाटतं, जातीवाद पसरला जातो का आमदार शिवेंद्रराजेंच्या या नगरीमध्ये?
100% नाही, कारण की आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं कामच ते बोलतं. कारण की आमच्या इथं जातीवाद या नावाला थाराच नाही ना. या दोघांनी का नाही हे जपून ठेवलंय. हिंदू मुस्लिम एकता ही साताऱ्यात बघायला भेटते, काय आहे काय नाही ते. त्यामुळे आम्हाला आमदार शिवेंद्रराजेच पाहिजे.
आमदार शिवेंद्रराजे पाहिजे यांनी सांगितलं हिंदू मुस्लिम एकता ही फक्त साताऱ्यामध्ये दिसून येते. तुम्ही काय सांगाल की युवक म्हणून?
एक युवक म्हणून सर तुम्हाला सांगतो, कायदा सुव्यवस्थेवर तुम्ही बोललात बरोबर. अर्ध्या रात्री तुम्ही दोन्ही महाराजांना फोन करा, उदयनराजेंना करा, शिवेंद्रराजेंना करा, तत्पर त्या मॅटरमध्ये ते आहेच. तत्पर सेवा देणार.
सर्वांच्या बाजूने काम होतं.
तत्पर सेवा देणारे व्यक्ती आहेत दोघं.
आजपर्यंत छत्रपती अलावा कोण आलंच नाही.
आणि शिवेंद्र महाराज, शिवेंद्र महाराज.
महत्वाचा विषय म्हणजे आजपर्यंत दोन्ही महाराजांनी कायम ते त्यांच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिलेत आणि त्यांच्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्याला आणि समाजाला बी दोन्ही महाराजांमुळे आजपर्यंत समाज म्हणजे त्यांच्यामुळे आज समाजात सुख शांती आहे साताऱ्याच्या आपल्या.
आपल्याबरोबर काही व्यावसायिक बी देखील आहेत, काय मत व्यक्त करतात? काका नमस्कार, काय सांगाल तुम्ही, साताऱ्यामध्ये विकास झाला का आणि येणारा आमदार कसा असावा, थोडक्यात काय वाटतं तुम्हाला?
सातारमधला विकास झालेला आहे. शिवेंद्र महाराज बी काम चांगले केलेले आहेत. यायलाच पाहिजे शिवाजी महाराज.
शिवेंद्र महाराज यायला पाहिजे, म्हणजे व्यावसायिक म्हणून तुम्ही सांगता शिवेंद्र महाराज.
हो हो, आम्हाला पाठिंबा त्यांचा भरपूर आहे.
पाठिंबा भरपूर आहे. आपल्याबरोबर व्यावसायिक होते, युवक वर्गही होता मोठ्या प्रमाणात. त्यांनी सांगितलं की या satara नगरीचा विकास फक्त शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी केला. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, satara.